श्री गणेशाय नमः. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. श्रोते हो, जसे की आपल्याला माहीत आहे की नवनाथ भक्तिसार अध्यायांचे वाचन संपूर्ण झालेले आहे आणि आता आपण चालू करणार आहोत श्री हरिविजय ग्रंथाचे 40 अध्यायांच्या कथासाराचे अगदी थोडक्यामध्ये वाचन. श्रोते, या अध्यायात, या व्हिडिओमध्ये आपण श्री हरिविजयचा कथासार अध्याय पहिला पाहणार आहोत, पृथ्वीची ब्रह्मदेवाला प्रार्थना. अध्यायाला सुरुवात करूयात. सूत ही कथा पूर्वी नैमिषारण्यात शौनकादी ऋषींना सांगत होते. शुकांनी परीक्षिताला आणि वैशंपायनाने जन्मेजयाला हीच कथा सांगितली होती. श्रीरामाने रावणाचा वध केला. श्रीराम अवताराची समाप्ती झाली. द्वापार युगही संपत आले. पृथ्वीवर पुन्हा राक्षसी वृत्ती वाढू लागली. अनेक राजे दैत्य वृत्तीचे होते. ते साधू संत सज्जनांचा छळ करू लागले. यज्ञाचा विध्वंस करू लागले. देवांची भक्ती करणाऱ्यांना त्रास देऊ लागले. कंस, चाणूर, मुष्टिक हे अहंकाराने उन्मत्त झाले. आपल्या सत्तेचा गैरवापर करू लागले. विष्णूंचा द्वेष करू लागले. जरासंधाने 22,000 राजांना बंदीशाळेत ठेवले. बाणासूर आणि कालयवन हे पापकर्म करू लागले. अध, वक, केशी, प्रलंब, शिशुपाल, दंतवक्र, जरासंध, भौमासूर, बाणासूर, कालयवन, दुर्योधन, दुःशासन व 98 बंधू कौरव यांनी पृथ्वीवर अन्यायाचे राज्य करायला सुरुवात केली. त्यामुळे प्रजेला न्याय मिळेना. प्रजा संतप्त होऊ लागली. पृथ्वीवरील चाललेल्या राजांच्या पापकर्मामुळे पृथ्वी देवता ब्रह्मदेवाकडे गेली. तिने पृथ्वीवर चाललेल्या अधर्माचा वृत्तांत सांगितला. त्याचवेळी थोर तपश्चर्या करणाऱ्या ऋषींनी ब्रह्मदेवांजवळ येऊन दैत्यांनी चालवलेल्या छळाचे निवेदन केले. देवांचा राजा इंद्र याने देवांसह पृथ्वीवर चाललेल्या धर्माचा वृत्तांत ब्रह्मदेवास सांगितला. ब्रह्मदेवाने <coughs> सर्व वृत्तांत ऐकून घेतला आणि सांगितले की हे धेनुरूपी पृथ्वी व धर्माचे आचरण करणारे ऋषीमुनी यांचा छळ दैत्यांनी चालवला आहे. आपण क्षीरसागरी जाऊन भगवान विष्णूंना सर्व वृत्तांत सांगावा असे मला वाटते. तोच पृथ्वीचा भार हलका करील. त्याप्रमाणे सर्वजण भगवान विष्णूंकडे निघाले. तर श्रोते हो, पहिला अध्याय अगदी छोटासा होता, थोडक्यात होता की पृथ्वीने ब्रह्मदेवांना काय प्रार्थना केली आहे आणि आता विष्णूंकडे जाऊन ते काय म्हणणार आहेत आणि विष्णुदेव आता अवतार घेणार आहेत. हो श्रोते हो, हरिविजय म्हणजे कृष्ण आणि भगवान कृष्ण हे विष्णूंचेच अवतार आहेत. तर याचं जे भगवान कृष्ण आहेत यांचे संपूर्ण जीवन आपण आता या हरिविजय कथासारामध्ये पाहणार आहोत. पुढील अध्यायात आपण पाहणार आहोत की श्री विष्णूंचा अवतार तसेच वासुदेव देवकी यांचा विवाह आणि कंसाचे कौर्य याविषयीची सविस्तर कथा आपण पुढील अध्यायात पाहू.
हरिविजय ग्रंथाचे एकूण 36 अध्याय आहेत. लवकरात लवकर हे 36 अध्याय आपण संपवण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या हरिविजय ग्रंथाचे श्रवण होईल आणि थोडेसे कुठेतरी आपल्याला देखील पुण्य प्राप्त होईल. आपण या तयारीनेच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा अशी माझी आपल्याला विनंती आहे. भेटूया लवकरच पुढील अध्यायात. धन्यवाद.